Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रस्ता सुरक्षेसाठी सोलापूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सुरक्षा कवचचा एक वर्षाचा प्रवास पूर्ण. रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती आणि वाहतुकीच्या नियमाचे पालन व्हावे यासाठी सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने सुरू केलेल्या रस्ता कवच या कक्षास एकवीस डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण झाले आणि आज अशा या शुभप्रसंगी क्रिकेट क्षेत्रातील नामवंत अष्टपैलू खेळाडू आणि सोलापूरचे सुपुत्र आर्शिन कुलकर्णी हे कार्यालयीन कामानिमित्त प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आले असता त्यांनी कार्यालयातील सुरक्षा कवच या नाविन्यपूर्ण उपक्रमास भेट दिली व उपक्रमाचे कौतुक करून आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या सुरक्षा कवचचा प्रमुख उद्देश हा रस्ता सुरक्षेची शिकवण ही शालेय वयापासूनच झाली पाहिजे हा आहे आणि त्यानुरूपच आजपर्यंत एकूण सात हजाराहून जास्त विद्यार्थ्यांनी सुरक्षा कवच कक्षास भेट देऊन रस्ता सुरक्षा नियमाचे धडे गिरवले आहेत. एकूणच या रस्ता सुरक्षा कवच नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये रस्ता सुरक्षेचे संदेश देणारे विविध मनोरंजनात्मक खेळ उभा केले आहेत. यामध्ये रस्ता सुरक्षेची सापशिडी, रस्ता सुरक्षा tree, road safety oath wall, रस्ता सुरक्षेची शपथ आणि प्रतिज्ञा याचा समावेश आहे. आपत्कालीन वाहनांना मार्ग द्या याची जनजागृती करणारे मॉडेल कक्षामध्ये कार्यान्वित आहे. सुरक्षा कवचची इमारत ही वाहतुकीच्या नियमाच्या चित्रांनी खास रंगविण्यात आली आहे. हेल्मेट, सीटबेल्टचा वापर करावा यासाठी कक्षाबाहेर सेल्फी पॉईंट उभा केलेले आहे. सोलापूर परिसरातील झाडावर लावलेले फलक वाहतुकीचे नियम देखील सांगत आहेत.